ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया आपण तुम्ही पाहताय, महाराष्ट्राचे सुज्ञ नागरिक पण पाहतायत. काल ज्या ज्या ठिकाणी मतदान झालं तिथं बिहारची अवस्था कमी आहे. बिहारमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने निवडणुका पार पडल्या. त्याच्यापेक्षा गया गुजरा महाराष्ट्राची या महाराष्ट्राची प्रतिमा कालच्या या निवडणुकीमध्ये झालेली. खास करून निवडणूक आयोगाने अंबरनाथ आणि इतर नगर परिषदेच्या नगरपंचायतीच्या निवडणुका ऐन म्हणजे एक दिवस असताना पुढे ढकलल्या. कारण काय दिलं तर कोर्टाने 23 तारखेच्या अगोदर निकाल देणं अपेक्षित होतं, तो निकाल लागला 23 तारखेनंतर लागला, म्हणून चिन्ह वाटप हे 26 नंतर झालं आणि म्हणून 2 तारखेला होणाऱ्या निवडणुका 30 तारखेला 29 तारखेचा GR येतोय रात्री 10 किंवा रात्री 10च्या नंतर रविवारी, आणि त्या निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत किंवा पुढे 21 तारखेला घेतलेल्या आहेत. गरीब जे धनदांडगे उमेदवार आहेत त्यांचं ठीक आहे, पण जे गरीब उमेदवार अक्षरशः त्यांनी देशोधडीला लावतात. म्हणजे आता त्यावेळेस लोकमान्य टिळकांनी विचारलं सरकारचं टोकं ठिकाण आहे, सरकार अस्तित्वात आहे की नाही हे प्रश्न आहे. जे सरकार निवडणूक प्रक्रिया व्यवस्थित राबवू शकत नाही. म्हणजे केंद्रामध्ये बीजेपी सरकार आल्यानंतर या अंबरनाथ शहरामध्ये पहिल्यांदा निवडणूक होतात. 2015 नंतर आधी 10 वर्षानंतर पहिली निवडणूक, 10 वर्षानंतर सुद्धा ती निवडणूक व्यवस्थित पार पाडू शकत नाही. मतदार याद्याच्या बाबतीत तेच, म्हणजे महानगरपालिकेमध्ये IAS officers असतील किंवा MPSC UPSC झालेले अधिकारी दिलेले असताना सुद्धा प्रत्येक मतदार याद्यामध्ये प्रत्येक ठिकाणी घोळ मुद्दामून केलेला आहे. ते का केलं जाते? जे लोक जे ओरडतात मग लोक प्रचंड नाराज आहेत. म्हणजे हे सरकार मतदार याद्या व्यवस्थित करू शकत नाहीत, मतदारसंघाची रचना व्यवस्थित करू शकत नाहीत, निवडणुका घेऊ शकत नाहीत. गंमत म्हणजे 4 ऑक्टोबरला निवडणूक आयोग प्रेस कॉन्फरन्स बोलवतोय आणि 2 नोव्हेंबरला निवडणूक डिक्लेअर करते. या 28 दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांनीच डिलिव्हरी केले आणि त्यांचाच नंतर मग एक दिवस प्रचाराचा वाढवतो. हे कधी 29ला सांगतात प्रचार वाढवतात आणि 30 तारखेला GR येतोय, ती निवडणूक पुढे ढकललेली. पुढे ढकलत होतं मग 28 दिवसाची कालमर्यादा का दिली? कुणाच्या इशाऱ्यावर दिली? एक सत्ताधारी पक्ष मतदार याद्यांच्या विरोधात ओरडतात की मतदार याद्या करताना ते तिथले इथले प्रदेशाध्यक्ष अगदी चीफ ऑफिसर बोलत इलेक्शन रद्द करेल आणि एका निवडणूक आयोगाने निवडणूक पुढे ढकलल्यानंतर दुसरा सत्ताधारी पक्ष त्याच्या विरोधात. म्हणजे काय चाललंय वाटते का? क्लिअर कट आहे. नाहीतर 4 तारखेला 4 ऑक्टोबरला निवडणूक आयोग अचानक येतो. फक्त आतापर्यंत इतिहासामध्ये एवढी शॉर्ट मुदत कधीच दिली नव्हती. कशासाठी दिली? ती कुणाच्या तरी इशाऱ्यावर दिलेली आहे आणि आता पुढे ढकललेली आहे.
म्हणजे एक 28 तारखेला किंवा 29 तारखेला प्रचाराची मर्यादा जी 30 तारखेला संध्याकाळी संपत, 1 तारखेला 10 वाजेपर्यंत, म्हणजे आतापर्यंत कधी झालेलं नाही. ते निवडणूक आयोगच देतोय आणि दुसऱ्या दिवशी परत त्यांचाच निर्णय बदलतो की ती निवडणूक रद्द केलेली आहे, कारण न्यायालयाने जे अपील होते जिल्हा न्यायालयामध्ये ते उशिरा निकाल लागले. निकाल का लागले उशिरा? तर तुम्ही वेळच कमी दिला होता, सफिशियंट वेळ दिला असता तर निकाल सुद्धा न्यायालय म्हणजे न्यायालयावर टाकायचं. आता न्यायालय म्हणजे निवडणूक आयोग बोलतो की न्यायालयाने उशीर लावला म्हणून ते निवडणूक रद्द केलेली आहे. म्हणजे न्यायालयात सुद्धा निवडणूक आयोग चुकीचं ठरवतंय आणि त्यामुळे प्रचंड नाराजी संपूर्ण लोक महाराष्ट्रामध्ये लोक फार फार नाराज आहेत. किती या निवडणूक यंत्रणेचा किती गैरवापर आहे, खर्चाचा किती अपव्यय आहे, म्हणजे शासकीय खर्च याची भरपाई कोण करणार आहे. त्यानंतर उमेदवारांनी जे चळवळीतले उमेदवार आहे ज्यांना पटत नाही, एक गुंडांचं राज्य, एक भ्रष्टाचाराचं राज्य आज हे सरकार देतंय काय? निवडणुका विरहित राज्य, गुन्हेगारांचं राज्य. बघा ना कालच्या आहे सगळ्या ठिकाणी मारामारी, पोलिसांच्या समोर पोलीस हतबल झाले दिसतील, पोलिसांसमोर गाड्या तोडफोड होत आहेत, पोलिसांसमोर मारामाऱ्या होत आहेत. कोण सांगतं रिव्हॉल्वर काढले, कोण सांगतं मला पळून किडनॅप केलं. आणि प्रतिनिधी मुख्यमंत्र्यांना सांगावं लागतं की लोकप्रतिनिधी मर्यादा पाळल्या पाहिजेत. एक आमदारांवर गुन्हा दाखल करावा लागतो गोपनीयतेचा भंग म्हणून. आमदार आतमध्ये जाऊन एका महिलेला सांगतोय की इथे बटन दाबा म्हणून. हे कुठलं चाललंय, कुठे चाललोय आम्ही? आम्ही प्रगतीकडे चाललोय का अधोगतीकडे चाललोय? लोकशाही तर संपुष्टात इथे जाहीर झालेलं आहे, परंतु हे माझं तर एक म्हणणं आहे की सरकार जी निवडणुका सुद्धा व्यवस्थित लावू शकत नाहीत, घेऊ शकत नाहीत, ते लोकांना काय देणार? आतापर्यंत असं कधी झालं होतं? एक एखाद टक्का, 1-2% असायचे इकडे तिकडे, पण 4-4 हजार 5-5 हजार मतदार इकडचे तिकडे जाणून बुजून केले. महापालिकेचे कर्मचारी मतदार याद्या तयार करत असतात. वर आता कधी नव्हे असे IAS अधिकाऱ्यांच्या सुपरविजन मध्ये होते. म्हणजे IAS अधिकारी बाहेर फिरतात की नाही, काय करतात त्यांना माहित पडत नाही का? एक तर माहित पडत नाही, तर त्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही किंवा कुणाच्या तरी इशारा खातर चाललेले. म्हणजे दोन्ही जर अशा अधिकाऱ्यांना जे मतदार याद्या सुद्धा करू शकत, शहराची कामं काय करणार? तो निवडणूक आयोग किंवा सरकार निवडणुका घेऊ शकत नाही, ते सरकार काय चालवणार, लोकांना सुविधा काय देणार? साधी गोष्ट, लोकशाहीचा पाया निवडणूक आहे आणि ती निवडणूक व्यवस्थित राबवू शकत नाही हे सरकार निकम आहे. ते सत्तेतील बोलतात ना, सत्तेतील लोक बोलतात हीच एक सत्य आहे, दुसरं वेगळं काय बोलायला पाहिजे? आणि हे सगळ्या लोकांना कळतंय ज्या पद्धतीने निवडणुकीचा कार्यक्रम लावलाय, ज्या पद्धतीने निवडणुकीचा प्रचाराचा मुदत वाढवला, दुसऱ्या दिवशी परत म्हणजे कुठल्या तरी कोणाच्या तरी इशाऱ्यावर चाललेलं हे सरळ सरळ जाहीर आहे.
हे जे पेरलं तेच उगवणार आहे. नंतर याचा त्रास सगळा देशाला होणार आहे. मला भीती आहे की ज्या पद्धतीची परिस्थिती बांगलादेश, श्रीलंका आणि बाजूच्या राज्यात देशांमध्ये झालेली, ती परिस्थिती या देशामध्ये येऊ नये. दुर्दैवाने तशी वेळ आलेली, पण वेळीच जनता सावरेल आणि जनताच अशी वेळ येऊ देणार नाही. जनताच नेपाळ किंवा श्रीलंका होऊ देणार किंवा बांगलादेश होऊ देणार नाही, याची मला खात्री आहे. पण लोकांनी जागृत व्हावं.